Hey, good morning. Good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you studying maths with me. And we are starting 5th standard first mathematics lesson, that is Roman numerals. In the previous lecture, we studied that is the interesting history of Roman numerals. ज्या विद्यार्थ्यांनी हे लेक्चर मिस केलं असेल त्यांनी नक्की आपल्या DS Digital वरती जाऊन आपले सर्व व्हिडिओ बघा. In the today's lecture, we have to study how to write these Roman numerals. So students, see, this is 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 and 10. असं तुम्ही इंटरनॅशनल नंबर्स लिहून घेतले. आता याचे Roman Numerals, Roman Numerals कसे लिहिणार आहोत आपण परत एकदा बघूया. 1 means 1 standing line, 2 means 2 standing line, 3 means 3 standing line, 4 means I and V. What is I and V? 5 means V, 5 means V. Then 6 means VI, that is VI. तुम्ही बघू शकता VI म्हणजे 6. Then 7 V double I, V double I means 7. Then 8 means V triple I. As you can see, this is V and this is triple I. V triple I. And what is 9? That is IX. IX तुम्हाला मी त्याचं मिनिंग पण सांगितलं. 10 मधून 1 गेल्यानंतर काय उरतो? 9. आता हे ऍडिशन कसं करायचं, सबस्ट्रॅक्शन करायचं कसं करायचं हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. आणि 10 तुम्ही बघितला, 10 म्हणजे एक्स. सो स्टुडंट्स, अजून एक मी सोपी ट्रिक तुम्हाला सांगते की ज्यामुळे तुम्हाला हे Roman Numerals आहे ते कायमस्वरूपी लक्षात राहणार आहे. आता पहिले 1 2 3 हे तर अगदी सिम्पल आहे. 1 means 1 standing line, 2 means 2 standing line and 3 means 3 standing line. हे सगळ्यांचं क्लिअर झालं असेल. आता 4चं कसं लक्षात ठेवायचं? आता बघा, हा जो IV अशा पद्धतीने लिहिलेला आहे, मग तुम्हाला काय दिसतो? हा जो आहे 5, हा काय आहे इथे 5 दिसतोय. आता या 5च्या लेफ्ट साइडला, आता आपला तुम्ही डावा आणि उजवा हात सगळ्यांचा बघा, आपण जास्तीत जास्त कामं काय करत असतो, उजव्या हाताने करत असतो, म्हणजे तो आपला पॉझिटिव्ह असतो. आणि लेफ्ट हँड म्हणजे डाव्या हाताने आपण जास्त काम करत नाही, तो निगेटिव्ह असतो. म्हणून तुम्ही काय लक्षात ठेवायचं, लेफ्ट हँड निगेटिव्ह आणि राईट हँड काय लक्षात ठेवायचं, पॉझिटिव्ह लक्षात ठेवायचं या पद्धतीने. मग आता ह्या जो 5 आहे, या 5च्या काय केले आपण, लेफ्ट साइडला 1 लिहिलेला आहे. लेफ्ट साइडला 1 म्हणजे 5 मधून 1 काय केला, मायनस केला, म्हणजे काय आला हा 4. अशा पद्धतीने आपण हा 4 लिहिणार आहोत. I think तुम्हाला ही क्लिअर कन्सेप्ट झाली असेल. त्यानंतर V म्हणजे 5 हे तर तुम्हाला माहिती आहे, आणि Roman Numerals मध्ये या V चा कसा शोध लागला हे तुम्हाला मी सांगितलं. हा जर V आपण उलटा केला तर त्याचा X म्हणजे 10 तयार होत असतो. तेच तुम्ही आता 6चं बघा, हा काय आहे 5, पण या 5च्या कुठल्या साईडला आपण I लिहिलेला आहे, राईट साईडला. राईट साईड म्हणजे काय, पॉझिटिव्ह, म्हणून 5 plus 1 is equal to 6 तयार झाला. त्याच पद्धतीने परत इथे 5, इथे परत काय लिहिले आपण? 2 लिहिले. कुठल्या साईडला लिहिले? राईट, म्हणजे काय झाले? Plus. So 5 plus 2 is equal to 7. Same 5 plus 3 is equal to 8. आणि आता 9चं तुम्ही लक्षात घ्या, 5 4 प्रमाणेच काय आहे ते बघा. हा जो 10 आहे, या 10च्या कुठल्या साईडला आपण आय लिहिलेला आहे? लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला लिहिलं म्हणजे काय करायचं आपल्याला? मायनस करायचं, निगेटिव्ह आहे. So 10 minus 1 is equal to 9, म्हणजेच 9 कसा लिहिणार तुम्ही? I x, आणि एक्स म्हणजे 10. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. I think तुम्ही 1 to 10 जर तुम्हाला Roman Numerals लक्षात राहिले तर तुम्ही 1000 नाही 10,000 पर्यंतचे Roman Numerals हे खूप छान व्यवस्थित लिहू शकतात. आता 1 to 10 Roman numerals कसे लिहायचे हे तुम्हाला समजले. So let's see how to write the 11 to 20 Roman numerals. आता आपण लिहिताना जे आहे ते ह्या पद्धतीने तुम्हाला समजण्यासाठी तुम्ही 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19 and 20 या पद्धतीने तुम्ही लिहून घेणार. आता 10 माहिती तुम्हाला, 11 म्हणजे काय? 10 plus 1 is equal to 11. कसं लिहिणार? हा एक्स म्हणजे 10 लिहिणार, त्याच्यानंतर पुढे 1 म्हणजे आय लिहिणार, म्हणजे काय झाला तो 11. उजव्या हाताला 10 plus 1 is equal to 11. 12 कसं लिहिणार? सिम्पल, 10 प्लस हे किती झाले? 2. 10 plus 2 is equal to 12. त्यानंतर 13 कसं लिहिणार? Same, 10 plus 3 is equal to 13. पण आता काही विद्यार्थी काय लिहितील? 10 plus 4 standing line असं लिहितील, but this is wrong method. Why? का हे रॉंग आहे? कारण रूल्सनुसार, रोमन न्यूमरल नंबर सिस्टीमनुसार हा जो 3, या ज्या 3 स्टँडिंग लाईन आहे, आपण ते या ज्या स्टँडिंग लाईन आहे, कारण रोमन नंबर सिस्टीमनुसार आपण हा जो आय आहे किंवा ह्या ज्या स्टँडिंग लाईन आहे त्या फक्त 3 टाइम्स लिहू शकतो. अजून काय 3 टाइम्स लिहू शकतो? एक्स, ट्रिपल एक्स हे 3 टाइम्स लिहू शकतो. 3 पेक्षा जास्त वेळा आपण लिहू शकत नाही. So how will you write 14? How will you write 14? That is X I V, म्हणजे हा झाला 10 आणि हा I V म्हणजे 4. 10 plus 4 is equal to 14. आणि अजून एक व्हीचा पण रूल आहे. रोमन नंबर सिस्टीमनुसार व्ही जो आहे तुम्ही फक्त आणि फक्त एकदाच लिहू शकता. I think तुम्हाला हे जे रूल्स आहे ते पण समजत असेल, पण हे जे रूल्स आहे ते डिटेलमध्ये मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. सो I think तुम्हाला 14च्या बाबतीत कुठल्याही स्टुडंट्सनी कन्फ्यूज व्हायचं नाही. How will you write 14? So this is 14.
10 plus 4. Then how will you write 15? 10 plus 5 is equal to 15. Then 16, 10 plus 6. See, this is 10 plus 5. This is 10 plus 6. Then how will you write 17? 10. How will you write 10 plus 7 is equal to 17. Next one, 10 plus 8. 8 means V triple I. 10 plus 8 is equal to 18. आता 19. 19 परत कन्फ्यूज होऊ शकतं. काही विद्यार्थी V I I I I असं लिहितील, पण नाही. तुम्हाला रूल काय सांगितलं, ह्या ज्या स्टँडिंग लाईन्स आहे किंवा आय आहे, आपण किती वेळा लिहू शकतो? 3 वेळा. So this is wrong. So what is right here student? This is 10 plus 9. 9 कसं लिहितो आपल्याला माहिती आहे. हा, 9 कसं लिहिणार तुम्ही? हा 10, या 10 मधून 1 गेला, किती उरले? 9. म्हणजे लेफ्ट साइडला मायनस करणार आणि राईट साइडला काय करणार तुम्ही? प्लस करणार. So simple. आणि 20 म्हणजे हा 10 आणि हा 10 is equal to 20. In this way you can write 11 to 20 Roman numerals. Let's see the next numbers. So students, let's see how will you write from 21 to 30. आता 20 आपण बघितलं, 20 कसं लिहितो आपण? डबल एक्स. हे झाले 20. त्याच्यामध्ये काय केलं, हा आय काय केला, फक्त एक ऍड केला. मी तुम्हाला अगोदरही सांगितलं, आपण जास्तीत जास्त कामं कुठले करतो? राईट हँडनी. तो काय असतो आपला प्लस, म्हणून राईट हँड साईडला काय करायचं? प्लस, आणि लेफ्ट हँड साईडला काय करायचं? मायनस. आता इथे काय करणार तुम्ही? इथे 20 plus 1 is equal to 21. Same हा 20 ॲज it is ठेवणार, plus 2, 23 means double X triple I, 24 means double X. What is 4? I V. Then what is 25? Double X V. 20 plus 5 is equal to 25. Next one, see, what is 26? 20 plus 6 is equal to 26. Next one, 27. 20 plus 7 is equal to 27. 20 plus 8 is 8 means V triple I. So 20 plus 8 is equal to 28. 29 कसं लिहिणार? This is 20 and 9 माहिती आहे तुम्हाला. आता 1 to 10 तुम्हाला व्यवस्थित क्लिअर झालंय. So 9 how will you write? I X. So this is 20 And this is 9. हे पूर्ण व्यवस्थित इथे पकडायचंय. एखादा विद्यार्थी असं डोक्यात आणेल, टीचर हा V 20 आहे, प्लस 1 म्हणजे 21 आणि plus 10, this is 20, this is 1 and this is again 10. म्हणजे हा नंबर किती तयार होईल? 21 plus 1 31. No, this is wrong. आपण कसं पकडायचंय? This is 20 plus this is 9 is equal to 29. हे सगळ्यांनी क्लिअर करायचंय. आणि 30 simple, triple X means 30. I think तुम्ही आता 21 to 30 हे नंबर्स व्यवस्थित लिहू शकतो. सो स्टुडंट्स, हे 31 to 40 simply तुम्ही त्याच मेथडने लिहू शकतात. Triple X I, triple X double I, triple X triple I, then same same मेथडने. मग तुमची चूक कुठे होईल बघा, इथे 40. आता काही विद्यार्थी काय करतील, 40 जो लिहिताना आहे, 40 लिहिताना ते काय लिहितील, 4 टाइम्स एक्स ह्या पद्धतीने लिहितील, 4 time X. This is wrong. तुम्हाला काय सांगितलं मी, एक्स आपण किती वेळा लिहू शकतो, 3 टाइम्स, आणि आय पण किती वेळा लिहू शकतो, 3 टाइम्स. सो 40 कसं लिहिणार तुम्ही, 40 is equal to हा 50. तुम्हाला LCDM ची ट्रिक सांगितली, हमारे पास LCD TV है, उस पे हम M channel देखने वाले. त्याच्यातला L म्हणजे काय, 50. मग या 50 मधून जर आपण 10 मायनस केले तर किती येतात, 40 येतात. मग 50 म्हणजे किती, L, आणि त्यातून 10 मायनस केले म्हणजे कोणत्या साईडला लिहिला आपण हा एक्स, डाव्या साईडला लिहिला. आणि तोच जर एक्स आपण उजव्या साईडला लिहिला तर काय होईल, ते प्लस होईल. डाव्या साईडला मायनस, उजव्या साईडला प्लस. मग 40 कसं लिहिणार, बरेच विद्यार्थी याच्यात कन्फ्युज होतात. 40 लिहिताना तुम्ही XL ह्या पद्धतीने लिहिणार आहात आणि पुढे 41 to 50 तुम्ही ह्या मेथडने लिहिणार, XL I, double I, triple I ह्या मेथडने. आणि मग शेवटी 50 कसं लिहिणार, L. 50 म्हणजे काय, L. In this way you can write the number Roman numbers from 1 to 50. बाकीचे जे रोमन नंबर्स आहे फ्रॉम 51 to 100 हे रोमन नंबर्स तुम्ही लिहायचे तुमच्या होमवर्कमध्ये. आणि या रोमन नंबर्सचे काय रूल्स आहे ते आपण समजून घेऊया पुढच्या व्हिडिओमध्ये. So bye bye students.